आज आपण बघणार आहोत झटपट आणि टेस्टी असे व्हेज मोमोज घरच्या घरी आणि त्यासोबत अगदी इन्स्टंट दोन मिनिटात तयार होणारी व्हेज मोमोजची चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये मी एक कप मैदा घेतला आहे. त्यात एक चमचा मीठ, एक चमचा तेल आणि वन फोर्थ कप कोमट पाणी घेतलं आहे. आता हे सर्व मिक्स करून आपण त्याचं पीठ मळून घेऊ. पीठ छान मळून झाल्यानंतर आता हे पीठ आपण अर्धा ताससाठी असंच रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. आता कढईमध्ये मी तीन चमचे तेल घेत आहे. तेल गरम झाले की मी त्यात दोन चमचे बारीक चिरलेला लसूण, दोन चमचे बारीक चिरलेला अद्रक, एक बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून मी एक मिनटं परतून घेत आहे. ते परतल्यानंतर मी एक बारीक चिरलेला कांदा टाकून तोही परतून घेत आहे. कांदा एक मिनटं परतल्यानंतर मी आता त्यात एक कप बारीक चिरलेला कोबी टाकत आहे. त्यात एक बारीक चिरलेली शिमला मिर्च, अर्धी वाटी बारीक चिरलेली गाजर, एक वाटी बारीक चिरलेली झुकिनी आणि एक चमचा मीठ टाकून हे परतून घेत आहे. आपल्याला भाज्या पूर्ण शिजवायच्या नाही आहेत, अर्ध्या कच्च्याच ठेवायच्या आहेत. त्यानंतर मी एक कप बारीक चिरलेली कांद्याची पात, त्यात एक छोटा चमचा काळी मिरी पावडर, एक चमचा सोया सॉस, एक चमचा व्हिनेगर टाकून परतून घेत आहे. आता ह्या भाजीला थोडा थिकनेस येण्यासाठी मी याच्यात एक चमचा कॉर्नफ्लॉवर पाण्यात मिक्स करून टाकत आहे. त्याच्याने ह्या भाजीला थोडा एकजीवपणा येतो आणि मोमोजचं छान फिलिंग तयार होतं. आता हे मिश्रण आपण एका प्लेटमध्ये काढून गार करण्यासाठी ठेवणार आहोत. थोडं कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा टाकून आपण आता या पिठाची एक मोठी पोळी लाटून घेणार आहोत. पोळी लाटून झाल्यानंतर आता मी त्याचे असे गोल गोल पुऱ्यासारखं कापून घेत आहे. याप्रमाणे आपले मोमोजचं वरचं कवर तयार आहे. आता यामध्ये आपण मोमोजचं फिलिंग भरून घेऊ.
आणि मोमोजला या प्रकारे आपल्याला फोल्ड करायचं आहे. मोमोजला वेगवेगळ्या प्रकारमध्ये फोल्ड करतात, आपण या प्रकारे करणार आहोत. तुम्ही मोदकाचा सुद्धा शेप देऊ शकता. या फिलिंगमध्ये तुम्ही पनीर, मशरूमसुद्धा टाकू शकता आणि वेगवेगळ्या तुमच्या आवडत्या भाज्यासुद्धा टाकू शकता. बघा, असा मोमो आपला तयार झाला आहे. याप्रमाणेच आपल्याला बाकीचे मोमोज पण तयार करून घ्यायचे आहेत. मोमोज तयार झाल्यानंतर आता आपण यांना पंधरा ते वीस मिनटं स्टीम करणार आहोत. त्यासाठी मी खाली पाणी ठेवून एका चाळणीमध्ये बटर पेपरवर हे मोमोज ठेवत आहे. तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा स्टीम देऊ शकता. पंधरा ते वीस मिनटं आपल्याला याला स्टीम करायचं आहे. आता मोमोज स्टीम होऊस तर आपण त्याची एक इन्स्टंट चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी एका छोट्या बाउलमध्ये मी चार चमचे टमॅटो केचप, एक चमचा चिली सॉस, एक चमचा सोया सॉस आणि थोडी कांद्याची पात टाकून हे मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यावर थोडीशी कांद्याची पात गार्निशिंग करता टाकत आहे. आपले मोमोज तयार आहेत. आहे ना किती झटपट होणारी रेसिपी, तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.